ऑलिम्पिक पदक विजेता नेमबाज स्वप्नील कुसाळेचे कोल्हापुरात भव्य मिरवणुकीने जल्लोषी स्वागत. ढोल ताशांचा गजर, हलगीच्या निनादाने दुमदुमला परिसर. हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टीने वेधून घेतले लक्ष. सजवलेल्या घोड्यावर पारंपरिक वेशभूषेतील महिलांचा सहभाग महत्त्वपूर्ण. प्रचंड उत्साहाने केलेल्या स्वागताने भारावून गेला स्वप्नील सुरेश कुसाळे. जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींचा मिरवणुकीत सहभाग. विद्यार्थी, युवा, आबालवृद्धांसह कोल्हापूरकरांचा उत्स्फूर्त सहभाग. ढोल ताशांचा गजर, हलगीचा निनाद, हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी, मिरवणूक मार्गावरील रांगोळ्या, सजवलेल्या घोड्यावरून पारंपरिक वेशभूषा परिधान केलेल्या महिला, अशा प्रचंड उत्साहात आणि जल्लोषात ऑलिम्पिक स्पर्धेत कांस्य पदक विजेता कोल्हापूरचा सुपुत्र नेमबाज स्वप्नील कुसाळे याचे कोल्हापुरात भव्य मिरवणुकीने स्वागत करण्यात आले. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ, लोकप्रतिनिधी व जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी पुष्पगुच्छ देऊन त्याचे स्वागत केले. ताराराणी चौकात आल्यानंतर सर्वप्रथम स्वप्नीलने महाराणी ताराराणी यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यानंतर मिरवणुकीला सुरुवात झाली. यावेळी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार शाहू महाराज छत्रपती, खासदार धनंजय महाडिक, खासदार धैर्यशील माने, आमदार सतेज पाटील, जयंत आसगावकर, आमदार ऋतुराज पाटील, आमदार राजेश पाटील, जिल्हाधिकारी अमोल येडगे, कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर व क्रीडाप्रेमी तसेच कोल्हापूरकर मोठ्या संख्येने मिरवणुकीत सहभागी झाले. ताराराणी चौकातून सुरू झालेले मिरवणूक मध्यवर्ती बसस्थानक, व्हीनस कॉर्नर मार्गे दसरा चौकात मार्गक्रमण झाली. ढोल ताशांचा गजर व हलगीच्या निनादाने वातावरण दुमदुमून गेले. सजवलेल्या घोड्यावरून पारंपरिक वेशभूषा परिधान केलेल्या महिला, हातात फुलांच्या पाकळ्या घेऊन उभे राहिलेले विद्यार्थी, हेलिकॉप्टरमधून होणाऱ्या पुष्पवृष्टीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. प्रचंड उत्साहाने केलेल्या स्वागताने स्वप्नील कुसाळे भारावून गेला. आपल्या मातीत झालेल्या सन्मानाचा आनंद त्याच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता. व्हीनस कॉर्नर येथे मिरवणूक आल्यानंतर स्वप्नीलने छत्रपती राजाराम महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यानंतर मिरवणूक दसरा चौकात आल्यानंतर राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याला स्वप्नीलने पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच राष्ट्रध्वज लपेटून उपस्थितांना वंदन केले.
यावेळी उपस्थितांनी प्रचंड जल्लोष करत टाळ्या, शिट्ट्या व घोषणांनी त्याला दाद दिली. झेंडूच्या फुलांच्या माळांनी अत्यंत आकर्षक पद्धतीने सजवलेल्या वन विभागाच्या वाहनातून स्वप्नीलची मिरवणूक काढण्यात आली. या वाहनात स्वप्नीलची आई अनिता, वडील सुरेश कुसाळे यांच्यासह कुटुंबीय व कोच यांच्यासोबत होत्या. मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी स्वागत कमानी व स्वप्नीलचे कटआउट्स लावण्यात आले होते. शहरातील मुख्य मार्गावर स्वप्नीलची मिरवणूक असल्यामुळे शहरातील प्रमुख मार्गावरील वाहतुकी पर्यायी मार्गाने वळवण्यात आली होती. विद्यार्थी, युवा, आबालवृद्धांसह कोल्हापूरकरांच्या अलोट गर्दीत स्वप्नील कुसाळे याची भव्य आणि जंगी मिरवणूक पार पडली. सत्याचा साक्षीदार NEWS नेटवर्क, कोल्हापूर.